हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Bloating. ब्लोटिंगचा मराठीत अर्थ गोळा येणे, द्रव्य किंवा वायूमुळे पोटात फुशारकी किंवा सूज येणे, फुगवणे, फोड येणे, फुगणे, गर्वाने फुगून जाणे, मीठ लावून थोडा वेळ धुरी देऊन खारवणे होत आहे. ब्लोटिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is suffering from indigestion and bloating. दुसरा वाक्य आहे, Increase the fiber in your diet slowly to avoid gas and bloating. तिसरा वाक्य आहे, I shall also mention the problem of bloating. चौथा वाक्य आहे, Chewing slowly also aids in faster digestion and a reduction in gas and bloating.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.